हत्तीरोग दिव्यांग रुग्णांच्या प्रलंबित मागण्या मार्गी लावण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न केले जातील, अशी ग्वाही राजर्षी शाहू छत्रपती वैद्यकीय महाविद्यालयाचे अधीक्षक डॉक्टर शिशिर मिरगुंडे यांनी दिली. हत्तीरोग रुग्णांना दिव्यांग दाखले देण्याच्या कार्यक्रमात ते बोलत होते. एका विशिष्ट जंतुसंसर्गामुळे काही लोकांना हत्तीरोगानं ग्रासलं जातं. या आजारात रुग्णाचे पाय हत्तीच्या पायासारखे सुजतात, त्यामुळे या आजाराला हत्तीरोग म्हटलं जातं. जिल्ह्यात या रोगाचे 29 रुग्ण आहेत. या आजारानं ग्रस्त रुग्णांना दुसऱ्याच्या आधारावरच जीवन जगावं लागतं. हत्ती रोगामुळे ज्यांना 40% अपंगत्व आलं असेल त्यांना अपंगत्वाचे दाखले देण्याचा शासन निर्णय 2014मध्ये झालाय. या आदेशानुसार आज CPRमध्ये हत्ती रोगानं त्रस्त 22 रुग्णांना दिव्यांग प्रमाणपत्र आणि प्रतिबंधात्मक किटचं वाटप करण्यात आलं. यावेळी बोलताना डॉक्टर शिशिर मिरगुंडे यांनी हत्तीरोग रुग्णांच्या मागण्या मार्गी लावण्यासाठी शासन दरबारी प्रयत्न करू अशी ग्वाही दिली. तर राज्य हिवताप कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष बाजीराव कांबळे यांनी केरळच्या धर्तीवर कोल्हापुरातही हत्तीरोग आजारावर आयुर्वेदिक उपचार पद्धती केंद्र सुरू व्हावं अशी मागणी केली. यावेळी जिल्हा हिवताप अधिकारी विनोद मोरे, डॉक्टर सागर नाईक, नितीन कांबळे, जे के कांबळे, विलास चौगले, राहुल डोंगळे उपस्थित होते.